Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरचे युवा उद्योजक प्रशांत देविदासराव औटे यांचा वाढदिवसानिमित्त लोककला सेवा मंडळाच्या वतीने बालाजी सुवर्णकार यांनी केला सन्मान. उदगीर प्रतिनिधी बालाजी सुवर्णकार. उदगीर येथील विजया पेट्रोल पंपचे प्रोप्रायटर युवा उद्योजक प्रशांत देविदासराव औटे यांच्या वाढदिवसानिमित्त लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, विश्वक्रांती पत्रकार महासंघ, श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीर, श्री दैवज्ञ सोनार एकता संघ पुणे, अखिल भारतीय सुवर्णकार समाज, टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याच्या वतीने लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे प्रदेश अध्यक्ष बालाजी सुवर्णकार यांनी उदगीर येथील विजया पेट्रोल पंप येथे वाढदिवसानिमित्त सदिच्छा भेट देऊन त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक वरील सर्व संस्थेच्या वतीने प्रतिनिधी स्वरूपात शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी उदगीर येथील सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे युवा कार्यकर्ते सतीश पाटील माननीकर, काटमपल्ले श्री पाटील साहेब, श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी संदीप पाटील, विजया पेट्रोल पंप मॅनेजर श्री वाकळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमार घुले, सौ दर्शनाताई घुले, सौ श्वेताताई बोपचे, सुभाष तगाळे, जाफरखान शेख, टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख शिवाजी निरमनाळे, दैनिक जनप्रभातचे उपसंपादक राठोड रमेश पंडितराव, आपला महाराष्ट्र युट्यूबचे मुख्य संपादक गोलंदाज समशेर खान, सौ विमलताई मदने, सौस्मिताताई पोद्दार, सावित्रीबाई फुले महिला शिवण क्लास शिक्षण प्रशिक्षण केंद्राच्या केंद्र संचालिका महानंदा सुवर्णकार, अच्युत पंडित, अमोल नखाते, प्रभाकर सुवर्णकार, सुधाकर सुवर्णकार, एकनाथ रत्नपारखी, राजेंद्र रत्नपारखी, संतोष नखाते, विजयकुमार पेनुरकर, सुरेश आंबेकर, सचिन पोद्दार यांच्यासह आदींनी त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत.